आली उंदरावरून गणरायाची स्वारी, सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी.
आली उंदरावरुनी गणरायाची स्वारी, सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी. गणपती बाप्पा आले घरात सोन्याचा उगवला, तुला पाहण्याचा सखा परी जीव माझा तुरला.
बाप्पाचा गजर,
बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
तर नमस्कार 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 मंडळी, Best Of Naringre या यूट्यूब चॅनलच्या या नव्या भागात मी तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आज गणपती विसर्जन आहे, त्यामुळे आता एक सांगायचं म्हणजे पाऊस सुरू आहे, त्यामुळे गोंधळ झाला सगळं. आता रविवारचा गणपती मी डायरेक्ट नेतलो. आता पावसामुळे सांगा शकत नाही की नदी डायरेक्ट नेवचो की देवळात थांबायचा, कारण देवळात थांबवतात आणि थंय आरती करतात आणि मग नदीत नेतात, तसं असतला. आणि बक्षीस वितरण कार्यक्रम असो हा तर तुमका दाखवणार आहे मी. आणि आमचो गणपती 11 दिवस आहे, त्यामुळे त्याचो पण व्हिडिओ करणार मी. तर ह्यो व्हिडिओ आवडतो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता सगळे अर्धे गेलेत पुढे आणि आता आम्ही गाड्यान जातलो रविवारचा गणपती घेऊन. आणि ना एक तीन तरी गणपती आहेत आणि वाडीत हत बरेचसे गणपती आहेत. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट देवळात भेटाया.
स्कूल कॉम्पिटिशन मध्ये याचा नंबर आलाय कियांश राणे. मी प्रतीक्षा परब यांना विनंती करतो की त्यांनी कियांशला बक्षीस द्यावं.
सेम फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन मध्ये कियांश बरोबर त्याची बहीण कैरवी राणे हिने सुद्धा पार्टिसिपेट केलेलं. कैरवी राणेला प्रथम प्राइज आणि कियांश राणेला सेकंड प्राइज मिळालेलं. तर मी अरुण राणे यांना विनंती करतो की त्यांनी कैरवी राणे हिचा बक्षीस देऊन सन्मान करावा. अरुण राणे, अरुण राणे, सॉरी अरुण राणे. त्याचा मान. श्रद्धाची आई आहे, श्रद्धाची आई आशू दांडेकर यांना विनंती करतो की तिने तिला बक्षीस देऊन तिचा मान वाढवावा. आदित्य
निवेदिकांना एक विनंती आहे, निवेदकांनी पूर्ण नाव सांगा आणि थोडीशी हिस्ट्री सांगा.
ते दे ना
चॉकलेट लय आवडतात ते का?
कियांला बक्षीस देऊन त्याचा सन्मान करावा. प्रत्युष राणेबद्दल विशेष बाब सांगायची म्हणजे यंदा आकर्षणाचा केंद्रबिंदू तो ठरला आहे. यंदा सगळ्या आरत्यांमध्ये मृदुंग वादन करून त्याने या कार्यक्रमाला शोभा आणली आहे. खूप कमी वयात प्राऊड फील करण्यासारखं त्याने काम केलंय. दुसरी गोष्ट, त्याने क्रिएटिव्ह कॉम्पिटिशन म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्यामध्ये त्याच्या शाळेमध्ये इंटर स्कूल कॉम्पिटिशन मध्ये तो तिसरा बक्षीस मिळवलाय. तर मी अनुपमा रघुनाथ नाईक यांना विनंती करतो की त्यांनी संस्कृतमध्ये तिला 100 पैकी 94 मार्क दहावीला होते. स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त केलाय. तर मी राणे संजूदादाची आई त्यांना विनंती करतो की त्यांनी तर मी प्रेमातेला विनंती करतो की त्यांनी पूर्वा राणेचा सत्कार करावा.
हर्ष राणे याने आता 12वीची परीक्षा उत्तीर्ण शिक्षक आता ते मुख्याध्यापक पदाचा पदभार सांभाळत आहेत. थोड्याच दिवसानंतर ते मुख्याध्यापक पदी विराजमान होतील. त्यांनी शाळेची 31 वर्षे सेवा केलेली आहे. नंतर ट्रेनिंग कोर्सला त्यांनी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलं आहे. त्यानंतर शिक्षक संघ सिंधुदुर्ग याचे ते सदस्य आहेत. SSC board एक्झामला ते मॉडरेटर आहेत. नंतर त्यांना 8 वेळा त्यांच्या राज्यस्तरावरती त्यांची निवड झालेली आहे आणि विज्ञान प्रकल्पास राष्ट्रीय स्तरावरती दिल्ली येथे त्यांची एकदा निवड झालेली आहे. याशिवाय यावर्षी त्यांना शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याकडनं आदर्श शिक्षक पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. तर मी परत काकींना विनंती करतो की त्यांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करावा.
राष्ट्रपती पदक पण मिळाला म्हणजे का राष्ट्रपती पदकही मिळालेला.
हा?
हा? तुला पण हा ना पोलिसांनी समग्र शिक्षण सर्वोच्च पदक असला.
आहे, आहे. हो, हो. मी प्राऊडली सांगू इच्छितो, यावर्षी सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना कोणाला काही बक्षिसं द्यायचे आहेत या सगळ्याची स्पॉन्सरशिप अभय राणे यांच्याकडनं आपल्याला प्राप्त झाली आहे. आता एक लास्ट अँड बेस्ट मोठं बक्षीस एक आपल्याकडे आहे की अक्षता अनिरुद्ध राणे. तर यांनी नीट परीक्षा UG Sassoon hospital Pune इथे गव्हर्नमेंट एक्झाम देऊन त्या पास झाल्या आणि तिथून त्यांनी MBBS केलं. MBBS नंतर त्यांनी नीट PG DGO म्हणजे डिप्लोमा इन गायनेकोलॉजिस्ट आणि ऑब्स्ट्रक्शन जगजीवन वेस्टर्न रेल्वे हॉस्पिटल इथे कंप्लीट केलं. त्याच्यानंतर त्यांनी PDCET गव्हर्नमेंटची CET दिली आणि आता त्या म्हणजे पर्स्युइंग DNB gynaec हा कोर्स त्या करतायत. तर मी अभय काकांना विनंती करतो की त्यांना पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करावा. तर हा करण्याची संधी मला इथे दिली आणि सहकार्य केल्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
श्री गणपती गजानन बा महाराजा सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या सर्व भक्त मंडळी जे परदेशात आहेत, मुंबईला आहेत, कामानिमित्त बाहेर आहेत, या सर्वांनी लहान थोर सर्व भक्त मंडळीने इमाणीद्वारे तुमची यथाशक्ती यथा सांग अशी पूजा आरत्या चरणसेवा केलेली आहे, ती मान्य करून घ्या. कळत न कळत काही चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा करा, माफी करा. सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, वैभवात ठेवा, नोकरी धंद्यामध्ये बरकत द्या, शिक्षणामध्ये बरकत द्या आणि यापुढे सर्व काही चांगलं चांगलं आणि सर्वांचं चांगलं आणि चांगलं आणि चांगलं ते करा. मंगलमूर्ती.
मित्रांनो, आता काळोख झालं त्यामुळे जरा नाईट नाईट जरा कमी दिसतं, कारण आता फ्लॅश मारतलंय.
अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, काळोख खूप झालं, त्यामुळे दगड पण खाली नदीत दिसत नाहीत. बघा, काय दिसत नाही.
गणपती बाप्पा.
हय गौरीचे प्रसाद सुरू आहे.
देवा देवा थंय ठेवते.
आता सगळे प्रसाद घेतात आणि आता आम्ही निघतलो. गौरी गणपती विसर्जन झालेला, आता आपण डायरेक्ट आमच्या गणपती विसर्जनाक भेटतलो.